कर्णबधिर दिव्यांग प्रमाणपत्रांसाठी बेमुदत उपोषण. रवींद्र दामू पाटील हे स्वतः कर्णबधिर असून वारंवार जिल्हा शासकीय रुग्णालय येथे कर्णबधिर असल्याचे दिव्यांग प्रमाणपत्र मागणीसाठी अर्ज करून देखील मिळत नसल्याने अखेर बहुजन परिषद महाराष्ट्र राज्याच्या सहकार्याने उपसंचालक आरोग्य सेवा नाशिक मंडळ यांना निवेदन देऊन अर्जाचा जागर वारंवार मागणी करून देखील दिनांक सोळा एप्रिल पासून बेमुदत उपोषणास बसले आहेत. नाशिक जिल्हा रुग्णालय नाशिक यांच्याकडून सन दोन हजार बावीस ते आजपर्यंत देण्यात आलेल्या बोगस कर्णबधिर अपंग सर्टिफिकेटची चौकशी होऊन दोषी अधिकारी डॉक्टरांना तात्काळ कारवाई करावी याबाबत रवींद्र दामू पाटील हे स्वतः कर्णबधिर दिव्यांग बांधव शासकीय रुग्णालयासमोर बेमुदत उपोषणास बसले असून जोपर्यंत नाशिक जिल्हा रुग्णालय व समिती यांनी सन दोन हजार बावीस ते पंचवीस कालावधीत कर्णबधिर दिव्यांग प्रमाणपत्र जे देण्यात आलेले आहेत व अनेक खोटे प्रमाणपत्र दिल्याचा संशय असून त्यांची उपसंचालक आरोग्य सेवा यांच्यामार्फत समिती नेमून सकळ पडताळणी करण्यात यावी व जे दोषी आढळतील त्या डॉक्टरांवर निलंबनाची कारवाई करण्यात यावी. आणि मी स्वतः रवींद्र दामू पाटील कर्णबधिर दिव्यांग असून त्याबाबतच्या सगळ्या तपासण्या करून सादर करून देखील न्याय मिळत नसल्याने अखेर रवींद्र पाटील यांनी बेमुदत उपोषणाचा इशारा दिला आहे.
मी रवींद्र पाटील आज सोळा तारखेपासून जिल्हा रुग्णालयासमोर उपोषणास बसलेलो आहे. माझी मागणी आहे की दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीसपर्यंत जिल्हा रुग्णालयाने जे कर्णबधीर सर्टिफिकेट जे देण्यात आलेले आहेत त्या सर्व सर्टिफिकेटची चौकशी करण्यात यावी. मी गेले ए एक वर्ष अगोदर ना जिल्हा रुग्णालय येथे मी स्वतः एक कर्णबधीर असून मी त्यांच्याकडे ते म कर्णबधीर प्रमाणपत्रासाठी गेलो होतो, पण त्यांनी मला त्या कर्णबधीर पा सर्टिफिकेटपासून वंचित ठेवलेलं आहे. तर माझं एक म्हणणं आहे की मी कर्णबधीर असताना जर मला सर्टिफिकेट दिल्यानं आलेले नाही तर अनेक जे सर्टिफिकेट देण्या जिल्हा परिषदेचे शिक्षक असतील, पाणीपुरवठा विभागाचे कर्मचारी असतील, विविध बद बदल्यांसाठी ते वापरले जातात. मग त्या रुग्णालयांनी जे दिलेले आहेत ते असे बोगस असल्याचा मला शंभर टक्के संशय असून मी माहिती अधिकारात तशी मागणीसुद्धा केलेली होती, पण माहिती अधिकारातसुद्धा त्यांनी मला माहिती दिली नाही, माहिती दडवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे याचा अर्थ बोगस सर्टिफिकेट दिलं हे सिद्ध होतं. म्हणून दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीसपर्यंत जे बोगस प्रमाणपत्र देण्यात आले असेल त्याची सखोल चौकशी आरोग्य सहसंचालक यांनी करावी ही माझी मागणी आहे. जर येत्या पाच दिवसाच्या आत सहसंचालकांनी याची चौकशी केली नाही व मला कर्णबधीर असल्याचं जर तुमच्याकडे मशिनरी असेल त्याच्यात मला तपासणी करा, त्यात जर मी कर्णबधीर आढळलो तरच मला सर्टिफिकेट द्या, नाही तर देऊ नका. जर मला मिळालं नाही तर मी यापुढे तीव्र स्वरूपाचं आंदोलन करेल.